हाय, नमस्कार मंडळी, तर सगळ्यांचं स्वागत आहे Akshada Vlogsमध्ये. तर आज तुमच्यासोबत मी संध्याकाळचं रुटीन शेअर करणार आहे. तर संध्याकाळच्या रुटीन, तर ध्रुव ध्रुव झोपेतून उठला होता, लाईट वगैरे चालू केले आणि ध्रुवचं इथे खाऊ खाणं चालू होतं आणि चहा वगैरे घेतला. दिवाबत्तीची वेळ झाली, सात वाजले. तर देवाऱ्या देवाऱ्यात दिवाबत्ती केली, दिवा लावला, अगरबत्ती लावली आणि एकीकडे शनिवार होता तर टी व्हीला हनुमान चालिसा चालू होता. जसं वार असतो तसं देवांची गाणी चालू असतात. तुळशीला अगरबत्ती दिवा लावून घेतला आणि परत कापूरदानी मशीनसुद्धा लावली किचनमध्ये आणि अगरबत्ती लावली. पाणी यायची, पाणी आहे, साडेसात वाजले आणि पाणी आलं. पाणी आल्यावर क चहा वगैरे भांडी असतात ती घासायची होती, थोडीफार कामं होती तीच करायची होती. तर अगरबत्ती लावल्यामुळे खरंच खूप प्रसन्न वाटत होतं. सुगंध, अगरबत्तीचा वास, सुगंध पसरलेला, तर काम करायलासुद्धा उत्साह वाटत होता, खूप छान प्रसन्न वाटत होतं. तर पाणीसुद्धा मग तो चहा वगैरे घेतलेली, नाश्ता केलेली भांडी होती तर तीच घासायची होती, तर तीच घासून धुवून ठेवली. तर कारण रात्रीच्या परत जेवल्यानंतर जास्त भांडी होऊ नये म्हणून तर तेवढीच मग घासून टाकली का तेवढीच भांडी कमी होतात. तर तीच थोडीफार भांडी होती तर ती घासून वगैरे टाकली. प्यायचं पाणी भरायचं होतं तर ते स घासून वगैरे पाणी भरून ठेवलं. भांडी सगळी घासून घेतली, किचन कट्टा सगळा साफ केला. नंतर प्यायच्या बॉटल्स वगैरे घासून, प्यायची भांडी घासून धुवून स्वच्छ भरून ठेवली. आणि इथे ध्रुवचं येणं जाणं सारखं चालू होतं, त्याच्याकडे सुद्धा लक्ष देणं चालू होतं. आणि इथे हा किचन पुसायचा कपडासुद्धा उकळत्या पाण्यामध्ये भिजत ठेवलेला निरमा पावडर टाकून, तर तो सुद्धा क्लीन केला. ते भांडं घासून धुवून स्वच्छ भरून ठेवलं. नंतर बेसिंग वगैरे घासून टाकलं, कारण दिवसभराचं यूज झालेलं असतं तर घासून घा टाकलं तर खरंच खूप छान वाटतं, बेसिंग असं चमकतं तर बरं वाटतं. मग नंतर किचनसुद्धा ओला झालेला, किचनवर कपडा फिरवला. नंतर रेडी वगैरे झाली, मग मम्मीसोबत मार्केटला गेली. मार्केटला भाज्या वगैरे काही आणायच्या असेल किंवा इतर काही काम असं छोटं मोठं, तर असं संध्याकाळचं जाणं होतं मम्मीसोबत. तर इथे जरा टॉपवर लक्ष गेलं तर टॉप्सकडे एक नजर फिरवली. नंतर मेड प्लेसमध्ये गेलो. मेड प्लेसमध्ये ध्रुवचं सामान संपलेलं तेच आणायचं होतं, डायपर्स, पावडर, शॅम्पू, परत किचनच्या काही वस्तू तर त्या घ्यायच्या होत्या. तर त्यासाठी मग आम्ही मार्केटला गेलो, भाजी वगैरे घेतली.
आपको चार सौ रुपये का ही पड़ेगा.
आणि इथे ऑफर वगैरे सुद्धा लागलेल्या. तर घरी आल्यानंतर कपडे वगैरे चेंज केले. ध्रुव थोडीशी मस्ती केली, त्याची माऊसुद्धा जॉबवरून आली होती, तर त्या दोघांची मस्ती चालू होती. मग लगेच फ्रेश वगैरे होऊन मग सर रात्रीच्या स्वयंपाकाला सुरुवात केली. रात्रीच्या स्वयंपाकाला मार्केटला जाताना मी घुटं वगैरे शिजवून गेलेली, तर तेच मग काढून मग भात वगैरे लावला. ध्रुवची सुद्धा चपाती भिजत ठेवलेली डाळीमध्ये, तर इथे मग कणिक वगैरे मळून घेतलं, तर चपात्या केल्या. ॲक्च्युली घुटांसोबत भाकरी करायच्या होत्या, पण भाकरीचं पीठ भेटलंच नाही, त्या दादांनी दळूनच नाही ठेवलं, तर ते एक भाकऱ्या करायचं कॅन्सल झालं. मग चपात्या केल्या, कणिक वगैरे मळून तवा तापवला, कणिक पी कणिक मळून मग चपात्या करून घेतल्या. घुटंसुद्धा रेडी झालं, भात रेडी झाला. असं हे रात्रीचं जेवण होतं. घुटं करताना मी घुटांमध्ये फोडणी दिलेली. फोडणीमध्ये मिरची, लसूण, कोथिंबीर, जिरं असं टाकून फोडणी दिली आणि खरंच खूप हे टेस्टी लागतं. भाकरी असते तर अजून टेस्टी लागलेलं. आणि शिजताना मी टोमॅटोज टाकलेला, हळद टाकलेली. तर इथे हे रात्रीचं जेवण घुटं, भात, चपाती अशी रेडी होती. जेवण वगैरे केलं. ध्रुवचंसुद्धा जेवण जेवून झालेलं, पण ते हातरून वगैरे टाकलं, त्याला झोप झोप म्हणत त्याचं झोपणं नव्हतं होत. मग मम्मीने किचन वगैरे भांडी वगैरे घासून घेतली, रात्री दूध घेतलं. असं हे संध्याकाळचं माझं रुटीन संपलं. तुम्हाला कसं वाटलं ते नक्कीच मला सांगा. बाय.